आगामी काळात होऊ घातलेल्या निफाड विधानसभा मतदारसंघातील ओझर शहराच्या भाजपच्या ठरावानंतर निफाड तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत निफाड शासकीय विश्रामगृह या ठिकाणी गुरुवारी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये निफाड विधानसभा मतदारसंघाची जागा ही भाजपसाठी सुटली पाहिजे असा एकमुखानं ठराव मांडत जिल्हाध्यक्ष शंकर वाघ यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रव्यवहार करत निफाड विधानसभा मतदारसंघात भाजपचा उमेदवार दिला पाहिजे अशी एकमुखानं मागणी केली आहे. आता बस झालं, संपूर्ण तालुक्यात भाजपची ताकद वाढलेली असताना किती काळ दुसऱ्या पक्षाच्या ओझ्याखाली काम करायचं असा निर्धार करत निफाड विधानसभेची जागा कोणत्याही परिस्थितीत भाजपलाच मिळावी असा ठराव निफाड येथील भाजपच्या तालुका बैठकीत करण्यात आलाय. विधानसभा प्रमुख यतीन कदम यांनाच उमेदवारी मिळावी अशी मागणी लक्ष्मण निकम यांनी जिल्हाध्यक्ष शंकर वाघ यांच्याकडे केली आहे. सतीश मोरे यांनी आगामी विधानसभा भाजपचा उमेदवारच निवडून येईल असा निश्चय उपस्थित कार्यकर्त्यांना दिला. भाजप विधानसभा प्रमुख यतीन कदम यांना उमेदवारी मिळवून आगामी निवडणुकीत भाजपचाच उमेदवार आमदार म्हणून विधानसभेत जाईल असा निश्चय वैकुंठ पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिला. निफाड विधानसभेचा आमदार हा भाजपचा असेल असं सांगितलं. त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकजुटीनं निवडणुकीला सामोरं जायचंय. ही जागा भाजपला मिळावी अशी मागणी भागवत बोरस्ते यांनी केली. नितीन जाधव यांनी ठराव मांडला तर दिनकर कुईटे यांनी अनुमोदन दिलं. या बैठकीला जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ, विधानसभा प्रमुख यतीन कदम, भागवत बोरस्ते, बापू पाटील, सतीश मोरे, जगन कुटे, सारिका डेरले, दिलीप मांडलिक, जगन्नाथ कुटे, नवनाथ भवर, लक्ष्मण निकम, संजय गाजरे, सचिन धारराव, संजय शिंदे, आदेश सानप, कुसुम निळकंठ, अंजू चव्हाण, संजय वाबळे, दिलीप गीते, सुयोग गीते, सचिन मोगल, विजय औस्कर, प्रशांत घोडके, बाबा कराड, संदीप नागरे, अरबाज पठाण, विष्णू ढोमसे, सुनील मोरे, माधव चौधरी, वैभव कापसे, अनिल कुशारे, सचिन जाधव, रंगनाथ कुईटे, संजय गाजरे यांसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Baswant N H three digital, Niphad.
आजचा अचानक झालेला मेळावा, सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अचानक एका फोनवर जवळजवळ पाच सातशे कार्यकर्ते जमले. यांचा एकमताने निर्णय असा झाला का आत्तापर्यंत निफाड तालुक्याची जी जागा शिवसेनेला सुटत गेली, युतीमध्ये शिवसेनेला सुटत गेली, पण आत्तापर्यंत खास अधिकृत भारतीय जनता पार्टीचा उमेदवार न दिल्यामुळं आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टी कायम अंधारात ठेवली. तर आमचा सगळ्यांचा निर्णय झाला का येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत ही निफाड तालुक्याची जागा भारतीय जनता पार्टीलाच सुटावी अशी आमची प्रामाणिकपणे या युतीला विनंती राहील. सगळ्यांचे आम्ही आग्रह करू की आमची निफाड तालुक्याची जागा ही भारतीय जनता पार्टीलाच सुटली पाहिजे अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.